आणि त्यावेळेस मग तुम्हाला त्या गंधर्वापासून का त्या कर्णानं सोडवलं नाही? अशा प्रकारे भीष्माचार्य दुर्योधनाला बोलतात.
क्षण क्षणा बोलसी नुन्य, काय मशका काढिला कर्ण, कोठे महावीर अर्जुन, कौलिक पुत्र कोणी कडे.
अरे क्षणोक्षणाला तू उन बोलू लागलेला आहे, क्षणोक्षणाला वेळोवेळाला तू टोचून बोलू लागलेला आहेस. अरे कोणीकडे अर्जुन, कोणीकडे तो कर्ण आहे. अरे कर्ण म्हणजे अर्जुनाच्या समोर एक चिलट आहे, चिलट. अर्जुनाच्या समोर कर्ण म्हणजे एक चिलट आहे. आणि कर्णाची आपलं अर्जुनाची बरोबरी या त्रिलोक्यामध्ये सुद्धा कुणीही करू शकत नाही, असा पुरुषार्थी अर्जुन आहे, असं भीष्माचार्य त्या ठिकाणी दुर्योधनाला म्हणतात.
सौंदनी आणि सागर, कोठे रजकानी रमावर, बाभळ आणि कल्पवृक्ष साचार, समान कैसे सांग पा.
अरे बाबळीची आणि कल्पवृक्षाची जोड लागते का? किंवा समुद्राची आणि एका वड्याची जोड लागते का? किंवा विष्णू भगवंतन एकांत परीट हे दोघाची जोड आहे का? नाही. तशा पद्धतीनं अर्जुनाची आणि कर्णाची जोड नाहीच. तू जरी म्हणत असलास तुला कर्णाचा गर्व आहे, कर्ण माझा पांडवाचं सैन्य मारील, पण कर्ण काही करू शकत नाही, कर्ण पांडवासमोर टिकू शकत नाही, असं भीष्माचार्य त्या ठिकाणी दुर्योधनाला बोलू लागलेले आहेत.
दीपानी दिनपती इतर आणि स्वरधुनी, इतर पाषाण आणि चिंतामणी, समान काय सांग पा.
अरे समानता ह्या दोघाची होतच नाही महाराज. चिंतामणी दगड आणि इतर पाषाण बराबरी का? पाषाणाची आणि चिंतामणीची बराबरी नाही. इतर ओढे महाराज आणि गंगा नदी ह्या दोन्हीची समानता आहे का? समानता नाही महाराज. गंगामध्ये गंगा वाचे म्हणता गंगा गंगा होय, सर्व पाप जाती भंगा. आणि वड्याचं किती नाव घेतलं तरी काय उलट पाप होईल. अशा पद्धतीनं अर्जुन आणि कर्ण आहेत महाराज. अर्जुन एक वड्यासारखा आहे आणि कर्ण म्हणजे एक गंगेसारखा आहे. आणि अर्जुन म्हणजे एक चिंतामणी आहे आणि कर्ण म्हणजे पाषाण आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी काय चुकलं होतं का?
तो पहिल्या सुरला चुकला, आता बरोबर झालं. पटा पडला पण तासाला आलं.
बोलण्याच्या वगात चुकत काय त्याला.
बोलण्याच्या वगात दुर्जन आणि सज्जन रंकानी सहस्त्र नयन, तैसा कर्णानी श्वेतवान कैसे समान होती पा.
अहो, कर्णामध्ये आणि अर्जुनामध्ये समानता होतच नाही. दुर्जन आणि सज्जन, होय, दुर्जनाची आणि सज्जनाची जोड लागते का? नाही महाराज. श्रीमंत आणि गरीब आहे महाराज, श्रीमंत आणि भिकारी या दोघाची जशी जोडच नाही महाराज, लागू शकत नाही. आणि त्या पद्धतीनं कर्ण आणि अर्जुन ह्या दोघाची जोड नाही असं माझं मत आहे, असं भीष्माचार्य त्या ठिकाणी दुर्योधनाला म्हणतात.
ज्यासी साह्य हरिहर तो तुम्हा सर्वांचा करील संहार.
वा.
ते नर नारायण अवतार पुरुष रूपे अवतरले.
पुरुष रूपे अवतरले. भीष्माचार्य सांगतात, दुर्योधना, हरी आणि हर ज्या अर्जुनाला साह्य महाराज, ध्वजस्तंभावरी वानरू मूर्तिमंत तो शंकरू, स्वतः महाद्याचा अवतार ध्वजाच्या ठिकाणी थांबलेला आहे महाराज, आणि स्वतः विष्णूचा अवतार कृष्ण भगवंत आहेत आणि ते सारथी झालेले आहेत महाराज. आणि मग नर आणि नारायण हे देवाचे अवतार आहेत महाराज. हे देव पण मानव रूपानं तुम्हाला दिसतात, मानवासारखे दिसायला माणसासारखे आहेत महाराज, पण ते देवाचे अवतार आहेत. हे कदापि तुम्हाला आटपू शकणार नाहीयेत. अशा प्रकारे भीष्माचार्य त्या ठिकाणी दुर्योधनाला म्हणतात.
एकाच बाणे करून न बाणतील खाली छेदून, त्यासी जिंकील ऐसे कर्ण चळून उत्तरे बोलसी.
वा. अरे का छळन करतोस, का कपटानं बोलतोस, का दुर्मतीनं बोलतोस तू? अरे एकाच बाणामध्ये तो अर्जुन आकाश पृथ्वीवर आणि आणि त्या अर्जुनाची छळना करतायत, कपटानं बोलतायत, वाईट विचारानं बोलतायत. आणि त्याच्या पुढं अहो कर्ण म्हणजे अहो चिरटासारखा आहे हो, होय, चिरटासारखा कर्ण. अशा प्रकारे खरं नीतीनं, न्यायानं आणि रीतीनं त्या ठिकाणी भीष्माचार्य दुर्योधनाला बोलतात.
तू पार करीतो शिवलगणा, आज युद्ध करीत पाहे नयना.
वा.
तू युद्ध समयी घेवनी कर्णा, पाहे कैसे होईल ते.
दुर्योधना, आज जास्त बोलू नकोस, बोलायची बडबड बंद कर. आज निर्वाणीचं युद्ध करणार आहे. आज युद्ध मी कसं करतो हे तू आता कर्णाला घे आणि लांब जाऊन बघत बस. आज मी असं युद्ध करणार आहे, असं युद्ध करणार आहे, कर्णानं सुद्धा तोंडामध्ये बोट घातलं पाहिजे, अशा प्रकारे निकराचं युद्ध मी करणार आहे, असं त्या ठिकाणी भीष्माचार्य म्हणतात.
भद्रव्यूह अति थोर रचिता झाला गंगा कुमार, धृष्टद्युम्ने शेषाकार व्यूह तेव्हा रचियेला.
भीष्माचार्यानं युद्धाला प्रारंभ करण्यापूर्वी भद्रयुवाची रचना केली महाराज. भद्रयुव आणि जो काय धृष्टद्युम्न आहे का पांडवाच्या बाजूनं शेषाचा आकार जसा असतो, शेष ज्या शेषानं डोक्यावर पृथ्वी धरली महाराज, त्या शेषाचा फोटो आपण श्रीकृष्ण भगवंतापाशी ते बघतो महाराज. विष्णू परमात्मा शेषावर पहुडलेला आहे महाराज आणि त्या आकाराचा धृष्टद्युम्नानं युवरचना केलेली आणि भद्रयुवाची रचना त्या ठिकाणी भीष्माचार्याने केलेली आहे आणि दोन्ही दोन्ही कोण युवरचना करून युद्धाला सुरुवात करतात.
मांडली एक चिरण धुमाळी, चतुरंग सेना मिसळली.
वा.
उत्तरापती काही त्या काळी शरवर्षत धाविनला.
अहो, एकच रणधुमाळी माजलेली आहे आणि दोन्ही बाजूचं सैन्य, चतुरंग सैन्य दोन्ही एकमेकामध्ये मिसळले, दोन्ही सैन्य युद्ध करू लागलेलं आहे. आणि त्यावेळेस अभिमन्यू कौरव सैन्यावर बाण सोडीत समोर आलेला आहे.
करीतो दळाचा संहार, हस्त लाघव दावी अपार. मानवती सर्व वीर अनिवार म्हणती.
अभिमन्यू दळाचा संहार करीत चाललेला आहे, कौरव सैन्य मारीत चाललेला, हस्तकौशल्य दाखवू लागलेला आहे, आपला धनुर्विद्या तो दाखवू लागलेला आहे. दोन्ही दळाचे जे काही सैन्य आहे का, जे काही वीर आहेत का, त्या अभिमन्यूची वाहवा करू लागले. शबास रे शबास म्हणतात. अभिमन्यूसारखा वीर ओ एवढा धनुर्विद्ये पारांगत, धनुर्विद्येमध्ये पारांगत आतापर्यंत आम्ही बघितला नाही. असं हस्तकौशल्य, कधी बाण सोडतो आणि कधी वीराला येऊन लागतो आणि कधी दुसरा जोडतो हे बघू सुद्धा देत नाही. अशा प्रकारचं युद्ध अभिमन्यू करू लागलेला आहे आणि कौरव सैन्य मारू लागलेला आहे.